Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
रमाबाई आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
खरं माता रमाईला अभिवादन करतो. जयंतीनिमित्ताने सर्व आंबेडकर जयंतीला शुभेच्छा देतो. तर सारांश फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी सर्व महिला ही जयंती साजरी करतात. मला वाटतं माता रमाईंचा संदेश, त्यांचे विचार या समाजापर्यंत जावे. जे खरं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचं जे आपल्या देशासाठी योगदान राहिलं, त्या योगदानामध्ये मला वाटतं आमच्या माता रमाईचं मोठं योगदान राहिलेलं आहे. माता रमाईचा त्याग मोठा राहिलेला आहे. मला वाटतं हा त्याग मला वाटतं महिलांनी आपल्या देशासाठी, समाजासाठी घेणं सुद्धा गरजेचं आहे. या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
काय सांगणार, रमाबाई आंबेडकर जयंती निमित्त मिरवणूक आयोजित केली आहे सारांश फाउंडेशन तर्फे?
आज त्यागमूर्ती माता रमाई यांची 127 जयंती निमित्तानं आम्ही भव्य एक रॅली इथे काढण्यात आली आहे सारांश फाउंडेशन तर्फे. आणि माता रमाई हे यांचं एवढं समाजासाठी योगदान आहे की त्यांनी त्यांचे मुलं सुद्धा, म्हणजे त्यांचे मुलं सुद्धा त्यांच्याकडे तरी सुद्धा त्यांनी लक्ष दिलं नाही, पण समाजाकडे एवढं लक्ष दिलेलं आहे. तर हे तर आमच्या महिलांसाठी काहीच नाही. आम्हाला पण काहीतरी त्यांच्यापासून प्रेरणा मिळो म्हणून आम्ही आज भव्य रॅली आयोजित केली सारांश फाउंडेशन तर्फे. आणि सगळ्या आपल्या भीम सैनिकांना मी शुभेच्छा देऊ इच्छित आहे.